हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, नागपंचमी सणानिमित्त मी आज घरामध्ये खूप छान अशी पूजा मांडली होती आणि ती पूजा आहे ना ती साध्या आणि सोप्या पद्धतीने मी मांडली होती. तर ती पूजा मी कशी मांडली आहे आणि नागपंचमी सणाची थोडक्यात माहिती मी तुमच्यापुढे शेअर करणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, नागपंचमी सण जो आहे ना त्यामध्ये नागाला विशेष आजच्या दिवशी खूप महत्त्व आहे. तर नाग हा भगवान शंकरांच्या गळ्यातला अलंकार म्हणून सुद्धा आपण ओळखतो. गावामधल्या ज्या स्त्रिया आहेत छान शृंगार करतात, आदल्या दिवशी मेहंदी वगैरे काढतात हातावरती आणि एकत्र असे जाऊन वारुळावरती पूजा वगैरे करतात, दूध वाहतात, लाह्या वाहतात आणि तिथंच फुगड्या वगैरे खेळतात, झिम्मा फुगडी, झोके खेळले जातात. तर अशा पद्धतीनं खेडेगावांमध्ये जो हा सण आहे ना खूप छान पद्धतीनं साजरा केला जातो. पण सिटीमध्ये जरी आपण राहत असेल तरी वारुळ काही एवढी पाहायला मिळत नाही, तर घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीनं आपण पूजा करू शकतो. तर मैत्रिणींनो, नाग हा भगवान शंकरांच्या गळ्यातला अलंकार म्हणून आपण ओळखतो. शिवाय नाग हा शेतकऱ्यांचा मित्रसुद्धा असतो. तर ह्या दिवशी खास करून ह्या नागाची खूप छान पद्धतीनं पूजा. तर आता ही जी पूजा आहे ना, तर मी सुरुवातीला सकाळी लवकरच उठून मस्तपैकी असं जे मंदिर आहे ते स्वच्छ असं पुसून घेतलं. शिवाय आपलं घर जे आहे ना ते सुद्धा छान मस्त असं गोमूत्र वगैरे टाकून पाण्यामध्ये, शिवाय थोडीशी हळद वगैरे टाकून छान पुसलं ना खूप छान फ्रेश वाटतं घरामध्ये. तर मंदिरामध्ये छान वस्त्र असं जे आहे ना मी ते नवीन टाकलं. आपले घरचे देव आहेत ना ते सुरुवातीला मी पूजून घेतले आणि त्यानंतर जे जीविती देवी आहे तिचं जे पोस्टर असतं ना तर ते ह्या दिवशी पूजलंच जातं खास करून. तर ते पोस्टर जे होतं तर ते मी पाठीमागच्या साईडलाच असं चिटकून दिलं. सुरुवातीला ना आपल्याला गणपती स्वरूपात एखादी सुपारी पूजून पाण्यावरती ठेवली जाते किंवा जर तसं नाही तर एक गणपतीचं जर आपल्याकडे मूर्ती असेल तर ती पूजूनसुद्धा आपण सुरुवातीला गणपती पूजून त्यानंतर मग आपण नागाची एखादी मूर्ती असेल तर त्याच्यावरती दुधाचा पंचामृताचा अभिषेक करून ती मूर्ती जरी पूजली तरी चालते किंवा ज्यांच्याकडे नसेलच मूर्तीसुद्धा तर एखादं चित्र वगैरे काढूनसुद्धा काही जण पूजतात. तांदळापासून नागोबा वगैरे असं बनवतात. तर बऱ्याचशा ठिकाणी बरेचशी पद्धती आहेत आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने हा सण जो आहे ना तो साजरा करतात. तर ह्यासाठी जो आगाडा असतो ना तो परत गेजवस्त्र आहे तर ते सुद्धा मी आणलेलं होतं. तर अशा पद्धतीनं ते सुद्धा त्याची माळ जी आहे ना ती चढवली. तर ह्या दिवशी आहे ना लाह्यांची माळ किंवा लाह्या खास करून आपल्याला जे नागोबाचं नरसोबाचा फोटो असतो त्याच्या पुढं व्हायच्या असतात किंवा नागाला, आणि दुधाचा जो नैवेद्य आहे ना दूध साखरेचा तो खास करून द्यायचा असतो. तर लाह्या आणि दूध ह्याला खास करून आजच्या दिवशी तरी जास्त महत्त्व असतं.
नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करण्याची परंपरा आहे नाही, म्हणजे बऱ्याच वर्षापासून जी ही चालत आलेली आहे. तर नागाला शेतकऱ्यांचा मित्र तसं म्हटले जाते. शेतकरीसुद्धा नागाची पूजा आहे ना ती खास करून ह्या दिवशी करत असतात. तर नागपंचमीची पूजा ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. काही जण पाटावर किंवा चौरंगावर नागाचे स्वरूप चित्र तांदळाचे किंवा चंदनाने असे काढतात आणि त्याचीसुद्धा पूजा करतात किंवा मातीची एखादी मूर्ती बनवतात. आता तर मार्केटमध्ये मातीच्या मूर्त्या पण खूप अवेलेबल आहेत पूजण्यासाठी, तर तीसुद्धा आणतात, त्याची पूजा करतात. अशा अनेक भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते. शिवाय कितीही आपण वेगवेगळ्या पद्धतीने जरी पूजा केली तरी आपण आपल्या साध्या सोप्या पद्धतीने पूजा केली तरीही चालत असते. आणि मेन म्हणजे आपली श्रद्धा आहे ना ती महत्त्वाची असते. ह्या दिवशी जी पूजा केली ना तर असं म्हटलं जातं की कालसर्पदोषाची भीती ना ती कायमची निघून जाते. म्हणजे तर पाहू शकता तुम्ही मंदिराचं वातावरण, घरातलं वातावरणसुद्धा पूजेने किती फ्रेश आणि किती छान वाटतं. अशा पद्धतीने सकाळी सकाळी पूजा जर मांडली ना घरी खूप छान आणि जे पॉझिटिव्हिटी म्हणतो ना आपण ती खूप वाढत असते घरामध्ये. तर अशा पद्धतीनं मी आजची जी पूजा आहे ती मांडली आहे आणि तुमच्यापुढं शेअर केले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि तुमच्या भागामध्ये तुम्ही कशी पूजा करता किंवा काही त्रुटी असल्यास तुम्हीसुद्धा मला नक्कीच शेअर करू शकता.